नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण बघूया ठरलं तर मग या मालिकेचा आजचा म्हणजेच सतरा जानेवारीचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आपल्याला दाखवतात की सगळे सुभेदार नाश्त्यासाठी जमलेले असतात. तन्वीने सगळ्यांसाठी पोहे केलेले असतात आणि ते आग्रहाने सगळ्यांना खा खा करते. प्रतापराव पहिला घास घेतो आणि खोकायला सुरुवात करतो, कारण तो म्हणतो की घरातल्या सगळ्या मिरच्या पोह्यांमध्ये टाकल्यास काय, एवढे तिखट झालेत पोहे. अस्मिता म्हणते हो का, मग मी न खाल्लेलेच बरे. अर्जुन पण म्हणतो हो, मी पण नाही खाणार. अश्विन म्हणतो काय चाललंय तुमचं, कधीतरी तन्वीने प्रेमाने सगळ्यांसाठी बनवलं तर ठीक आहे, थोडेसे तिखट झाले असतील, जरा गोड म्हणून घेतलं तर काय होईल तुमचं. अश्विन लगेच रुसतो. अर्जुन म्हणतो अच्छा असं आहे का, ठीक आहे मग तू खा ना. अश्विन म्हणतो मी तर खाणारच आहे. अर्जुन म्हणतो ठीक आहे, कंटिन्यू कंटिन्यू. अश्विन लगेच पोहे खायला सुरुवात करतो आणि पहिल्या घासातच खोकायला लागतो. तन्वी लगेच पाणी आणून देते, म्हणते अगरे काय झालं एवढा ठसका लागायला. अश्विन म्हणतो अगं काय किती तिखट बनवली आहेस, खाताच येत नाहीये. अर्जुन म्हणतो आम्ही तेच सांगत होतो ना मग. सायली म्हणते तुम्ही सगळे इथेच बसा, मी पटकन पोहे करून आणते. इकडे नागराज सुमनला म्हणतो की समजतंय ना तुला, इकडे मी तुझे तुकडे तुकडे केले तरीसुद्धा कोणाला कळणार नाही की तुला इकडे मी मारून टाकले. सुमन म्हणते मारा, काय करायचं ते करा, पण मी तुमचं सत्य बाहेर आणल्याशिवाय राहणार नाही. इकडे अर्जुन आणि चैतन्य म्हणतात चल पोटभर नाश्ता झाला, पटकन ऑफिसला जाऊया. सायली म्हणते माझं सगळं लक्ष आहे तुमच्यावर, आता दोन दिवस तुम्ही कुठेही जायचं नाही, माझा कडक लक्ष असणार आहे, समजलं ना. चैतन्य म्हणतो चला माझी निघायची वेळ झाली आहे. अर्जुन म्हणतो तू कुठे चाललायस? चैतन्य म्हणतो मी तर ऑफिसला जाणार आहे, चल बाय. आ. इकडे साक्षी न्यूजवर बघते की महिपत शिकरेला अटक झाली आहे. साक्षी म्हणते नशीब ते जिवंत तरी आहेत, इतके दिवस म्हणजे ते लपून राहिले असणार. नंतर आपल्याला दाखवतात की सचिनसुद्धा ही न्यूज बघतो आणि म्हणतो आता खरा गेम चालू होणार. अर्जुन म्हणतो सायली जेव्हा मी महिपतला क्वेश्चनिंग करायला घेतलं तेव्हा तिकडे नागराज आला. सायली म्हणते हा योगायोग असू शकेल का की नागराज त्याच वेळी आले? अर्जुन म्हणतो नाही, मला पण तेचच खोटं वाटतंय. सायली म्हणते कुठेतरी पाणी मुरतंय, नागराजनेच तर सुपारी नाही ना दिली आपल्या सख्या भावाच्या जीवावर उठायला. अर्जुन म्हणतो शक्यता नाकारता येत नाही, कारण नागराज स्वतःच्या बायकोलाच मारायला निघालेला, आठवतंय ना तुला. नंतर आपल्याला दाखवतात की साक्षी फार टेन्शनमध्ये असते. सचिन तिकडे येतो. साक्षी लगेच त्याला मिठी मारते आणि म्हणते तू मला कुठे सोडून जाणार नाही आहेस ना. सचिन मनात म्हणतो आ गया ऊट पहाड के नीचे, आता हिच्या गोष्टीचा कसा फायदा करून घेतो मी बघ.
इकडे सगळे सुभेदार जेवायला बसलेले असतात. अश्विन तेवढ्यात येतो आणि अर्जुनला सांगतो की दादा आता चार दिवसांनी मध्ये मध्ये आपल्याला ड्रेसिंग बदलायला लागेल, मग फायनल चेकअप करू. अर्जुन म्हणतो ॲज you say doctor. तर सायली म्हणते अश्विन भाऊजी जरा बोलायचं होतं तुमच्याशी महत्त्वाचं. अश्विन म्हणतो ठीक आहे, माझ्या रूममध्ये या तुम्ही जेवून झाल्यावर. अर्जुन म्हणतो नको, तन्वी घरात असेल, तिच्यासमोर नको बोलायला. सायली म्हणते अश्विन भाऊजी जेवून घ्या ना तुम्ही पण, तन्वी कुठेतरी बाहेर गेली आणि तुमचा स्वयंपाक नाही दिसत आहे. अश्विन म्हणतो नको, मला आता बाहेर खायची सवय झाली. इकडे तन्वी नागराजला भेटायला आलेली असते. तन्वी म्हणते महिपतचं तोंड कायमचं बंद करून टाकायला हवं. नागराज म्हणतो म्हणजे त्याला मारून टाकूया. तन्वी म्हणते मारून बिरून नाही टाकायचं आहे, पण तो जेलमध्ये कधीही बोलेल ही आपल्याला रिस्क नाही घ्यायची, म्हणून त्याला असं काहीतरी शिक्षा द्यावी लागेल ज्याच्यामुळे तो कधीच तोंड उघडणार नाही. नागराजच्या डोक्यात एक प्लॅन येतो. तो तन्वीला म्हणतो आपण जेलमध्ये जर महिपतला अशा गोष्टी सांगितल्या तर, आणि मग तो पुढचा सगळा प्लॅन सांगतो. इकडे अश्विनसोबत अर्जुन आणि सायली त्याच्या रूममध्ये केसच्याबद्दल डिस्कशन करत असतात. तेवढ्यात तिकडे तन्वी येते. सायली लगेच म्हणते अश्विन भाऊजी आम्ही येतो हा, चला चला. तन्वी अश्विनला विचारते की काय झालं, सारखा का अर्जुन येतो इकडे? अश्विन म्हणतो सायलीला मला अश्व अर्जुनच्या तब्येतीबद्दल विचारायचं होतं म्हणून ते लोकं आले होते, आणि मी डॉक्टर आहे म्हटल्यानंतर माझ्याशीच बोलणार ना ते. तन्वी म्हणते हेच नक्की बोलायचं होतं की दुसरं काही बोलायचं होतं? तेवढ्यात अश्विनला हॉस्पिटलमधून फोन येतो. अश्विन म्हणतो तन्वी मला जरा कॉफी घरून आण ना, मी आलोच. तन्वी म्हणते अरे पण मला सांग ना ते लोकं काय बोलत होते. अश्विन म्हणतो चल मला जायचं आहे. इकडे अर्जुन इन्स्पेक्टर सावंतला गुपचूप फोन करतो आणि सांगतो मला महिपतशी संध्याकाळी पण बोलायचं आहे, मी येतोच, तुम्ही तयारी करून ठेवा. तेवढ्यात तिकडे सायली येते. ती म्हणते संध्याकाळी कुठे जायची तयारी चालू आहे का तुमची? सायली लगेच रुसून बसते. ती म्हणते तुमची तब्येत बरी नाही आहे, तुम्हाला किती वेळा सांगितलं आता जाऊ नका. अर्जुन म्हणतो अगं माझी साथ दे ना तू, मी तुला किती वेळा सांगितलं मी असं काही करणार नाही ज्याच्यामुळे माझ्या जीवाला रिस्क असेल, तू काही काळजी करू नकोस. सायली म्हणते मी तुमची साथ देते पण तुम्ही असं काही करू नका जेणेकरून तुमच्या जीवाला धोका होईल. अर्जुन म्हणतो माझ्यावर विश्वास ठेव. मित्रांनो आजचा भाग इथेच संपला. पुढील भागात आपल्याला दाखवतात की अर्जुन महिपतला पुन्हा क्वेश्चनिंग करण्यासाठी पोलीस स्टेशनला येतो. अर्जुन म्हणतो तो मास्टर माइंड कोण आहे ज्यांनी तुला सुपारी दिली होती रविराज किल्लेदारला संपवण्याची? महिपत काहीच बोलत नाही. नंतर आपल्याला दाखवतात की साक्षी एका जंगलात आलेली असते आणि तिच्याभोवती आग लागलेली असते. हा व्हिडिओ नागराज काढतो आणि हवालदारच्या हातून तो व्हिडिओ महिपतपर्यंत पोहोचवतो. मित्रांनो तुम्हाला आजचा भाग कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत बघत राहा ठरलं तर मग, आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.